विस्तार अधिकारी कृषी, खानापूर पंचायत समिती विटा. आज मौजे आळसंद येथे माझी वसुंधरा अभियान पाच पॉईंट ओ या अभियानाअंतर्गत आम्ही अ, श्री महादेव जाधव, राहणार आळसंद, या शेतक प्रयोगशील शेतकऱ्याने अ, आपल्या शेतात पाचट व्यवस्थापनाचा आदर्श घालून दिलेला आहे. यामध्ये आपण बघू शकता की पाचटचे बेड केलेले आहेत. त्यामध्ये आपल्याला अ, या पाचट अभिया पाचट व्यवस्थापनामुळे सेंद्रिय जमिनीतील ऑर्गॅनिक कार्बन, नायट्रोजन आणि फॉस्फरस, पोटॅश याचं प्रमाण वाढलेलं आहे. तसेच जे सेकंडरी मायक्रोन्युट्रिएंट आहेत, जसं की आपण calcium, magnesium, sulphur, iron, manganese यासारखे मूलद्रव्यांचं प्रमाणही वाढलेलं आहे. यामुळे या अ, ज जमिनीची जलधारण शक्ती वाढलेली आहे. तसेच आपल्याला यामध्ये अ, जमिनीचा पोत सुधारलेला आहे. तसेच यामुळे शेतकऱ्याचे जे हिरवळीच्या खतावर जो खर्च होतो, या खर्चाचं सुद्धा नियंत्रण यामध्ये झालेलं आहे. तसेच जो या आपण बघू शकता की जे बेड केलेले आहे, या ह्या ह्याच्या आच्छादनामुळे अ, बाष्प बाष्पीभवनाचा जो ऱ्हास होतो ते- त्यामुळे सुद्धा त्याचं नियंत्रण झालेलं आहे. तरी आपण शेतकऱ्यांना माझं हेच आवाहन करतो की माझी वसुंधरा अभियानांतर्गत जे मो मौजे आळसंदमध्ये अ, मधील ग्रा शेतकऱ्यांनी जे प्रयोग राबवलेला आहे याचा आदर्श सर्वांनी घ्यावा. तसेच आपल्या जमिनीची अ, अ, पोत सुधारण्यासाठी योग्य ती कारवाई करावी.